शिराळा तालुक्यातील मांगरूळ येथे मंगळवारी 6 ते 7 महिन्याच्या बिबट्याचा नर बछड्याला यशस्वीपणे वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्स यांनी रेस्क्यू केले. हे बछडा अत्यंत अशक्त आणि आजारी असल्याचे आढळून आलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की चिंचेश्वर मंदिराच्या जवळच्या वनक्षेत्रात वन्य प्राण्यांचा वावर हा नेहमीच आढळून येतो. मंदिराजवळ शेतकऱ्यांनी बिबट्याच्या बछड्याला पाहताच याची माहिती वनविभागाला दिली. वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारडी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, रजनीकांत दरेकर आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड, सुभाष पाटील, मारुती पाटील, संतोष कदम, अमर पाटील, संजय पाठणकर, अक्षय ठोकरे हे घटनास्थळी तातडीने पोहोचले. या पथकाने साधारण सकाळी 10 वाजल्यापासून बचाव कार्य सुरू केलेले होते, पण संपूर्ण बचाव कार्य 3:30 वाजेपर्यंत सुरूच राहिले. अखेर दबा धरून बसलेल्या बछड्याला जाळी टाकून सुरक्षितपणे ताब्यात घेण्यात आले. हा बछडा अशक्त आजारी असल्याचे आढळून आल्यानंतर त्याची प्रकृती खालावल्याने प्राथमिक तपासणी करून उपचार करून पुढील उपचारासाठी पुणे येथील रेस्क्यू केंद्रात त्या बछड्याला पाठवण्यात आलेले आहे.
दाबू नका लय, हा?
नाही, नाही, दाबत नाही सर.
ए, वरून झाकायला दुसरं आहे का कॅरेट? दुसरं कॅरेट, कॅरेट, फळी, फळी कॅरेट काय आहे का?
हाय, सोड, सोड. सोड आता, काय करू जाऊ. सोड.
धर अक्षय, धर.
सोड.